मागच्या दोन दिवसांपासून अख्ख्या MAHARASHTRAत खळबळ माजवणाऱ्या कल्याणच्या प्रकरणामध्ये आता मोठा ट्विस्ट आलाय. मराठी रिसेप्शनिस्टला बेदम मारहाण करणाऱ्या आरोपी गोकुळ झा या प्रकरणामध्ये आधी रिसेप्शनिस्टनंच गोकुळच्या वहिनीला मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. कल्याणमधील पिसोळी गावातील खासगी रुग्णालयात रिसेप्शनिस्टला जबरदस्त मारहाण केल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला होता. त्यानंतर गोकुळ झाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पकडून देऊन त्याच्यावर आज कोर्टामध्ये सुनावणी देखील झाली होती. गोकुळ झा याला कल्याण न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली आहे.
काल जो मानपाडामध्ये जो काल मानपाडामध्ये जो घटना घडली होती, अनुषंगाने आज त्या दोन्ही सुद्धा आरोपीला आज कोर्टासमोर माननीय कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने आज त्यामध्ये दोन दिवसाचे पोलीस कस्टडी त्यामध्ये मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस रिमांड याच्या करण्याकरता जो सी सी टी व्ही आपल्याकडे उपलब्ध आहे, त्या अनुषंगाने आम्हाला तपास करणं आहे. त्याचप्रमाणे ही संबंधित पीडित मुलगी जी आहे ती अजून सुद्धा तिच्यावर उपचार सुरू आहेत. त्या अनुषंगाने तिला झालेली दुखापत कशा प्रकारची आहे ते मेडिकल सर्टिफिकेट आम्ही प्राप्त करत आहोत आणि जे C C T V footage असतील आणि त्यातले साक्षीदार त्या अनुषंगाने आम्हाला तपास करणं बाकी आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस रिमांडच्या मागणी केली होती, ती मागणी मान्य करून माननीय कोर्टाने त्यामुळे दोन दिवसाची पोलीस रिमांड त्यामध्ये मंजूर केलेली आहे. ज्या ज्या कायद्याअंतर्गत आरोपीच्या मध्ये ते त्यांनी कृत्य केलेलं आहे त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि जिथले C C T V footage आपण जे पाहत C C T V footage पूर्ण आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि मेडिकल सर्टिफिकेट आणि इथले साक्षीदार यांच्या जबाबावर आम्ही पुढील जे काही कलम त्यामध्ये वाढ होईल त्यामध्ये आम्ही कारवाई करत आहोत. पोलीस रिमांड करता वेगवेगळी कारणं दिली गेली होती, त्या कारणाचा विचार करून माननीय कोर्टाने दोन दिवसा दिलेला आहे. अजूनही आपल्याकडे वेळ आहे, त्यामुळे दोन दिवस आम्ही करून पुन्हा आम्ही कोर्टच्या काही इन्व्हेस्टिगेशन बाबी समोर येतील त्या आम्ही कोर्टासमोर मांडू आणि परत आम्ही जर गरज असेल तर आम्ही परत पोलीस रिमांड त्यामध्ये मागणी करत आहोत. त्या त्यानु त्या अनुषंगाने हा सध्याचा प्रकार ज्याबद्दलचं आहे त्यामध्ये माननीय न्यायालयामध्ये कोर्टमध्ये रूममध्ये असल्यामुळे माननीय न्यायालय त्यामध्ये योग्य कारवाई करेल आणि जे काही त्याचा पूर्व इतिहास आमच्यापर्यंत आलेला आहे त्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने त्याच्यावरती जे काही कायद्याअंतर्गत असेल प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्याची आम्ही करणार आहोत.
सुनावणीकरिता गोकुळ झा आणि त्याचा भाऊ रणजित या दोघांना आज मानपाडा पोलिसांद्वारे कल्याण न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. मात्र त्यांनी न्यायालयातही गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. सुनावणीच्या वेळी गोकुळ झा यानं माझ्यावर केलेली कारवाई ही चुकीची असल्याचा आरोप केलाय.
याशिवाय माझ्या भावाला ताब्यात का घेतलं असं विचारत त्यानं न्यायालयात एकच गोंधळ घातला. मात्र न्यायाधीशांनी कायदेशीर प्रक्रियेत अडथळा आणण्याबाबत गुन्हा दाखल करण्याची तंबी दिल्यानंतर तो तिथेच शांत झाला. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आज या प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट आणणारा नवा व्हिडिओ व्हायरल झालाय. संबंधित व्हिडिओमध्ये सर्वात आधी गोकुळ झा डॉक्टरांच्या केबिन जवळ जाताना दिसतोय. तिथे आधी वाद होताना दिसतो, त्यानंतर गोकुळ झा पुन्हा बाहेर जातो, त्याला बाहेर नेलं जातं. दरम्यान आतमध्ये रिसेप्शनिस्ट कडून महिलेला कानशिलात लगावलेले व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय आणि त्यानंतर मग गोकुळ झा आतमध्ये येतो आणि रिसेप्शनिस्ट मुलगीला बेदम मारहाण करतो, असा नवा व्हिडिओ व्हायरल झालाय. आता या नव्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे या प्रकरणामध्ये नवी माहिती उघड झाली आहे. नवा ट्विस्ट या प्रकरणाला आलाय. सुरुवातीला जरी रिसेप्शनिस्टनं कानशिलात लगावली असली तरी देखील आधीच सराईत गुन्हेगार असलेल्या गोकुळ झाच्या कृत्याचं समर्थन होत नाही. शिवाय यापूर्वी देखील त्याच्यावर मारहाण आणि हत्यार बाळगणं, दरोड्यासारखे मोठे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे आता या प्रकरणात नवी कोणती माहिती उजेडात येते, ताब्यात असलेल्या आरोपीबाबत काय घडतं हे येणारा काळच सांगेल. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.